प्लॉटमध्ये खूप सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. तर दरवर्षी तुम्ही जे कांदा करताय आणि आता सलग आता एक मागच्या 2 वर्षापासून तुम्ही किरण टेक्नॉलॉजी यूज करताय, तर ह्या जमिनीमध्ये आता हा जे कांदा पेरलेला होता, तर आज जी आपली काढणी चालू आहे, म्हणजे कांदा हार्वेस्टिंग चालू आहे, तर हा किती महिन्यात तुम्ही हार्वेस्टिंग चालू केलंय?
हा. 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 4.5 महिन्यात.
4.5 महिन्याच्या मानाने आणि पेरलेल्या कांद्यामध्ये ह्याची साईज, चमक, क्वालिटी, कलर काय वाटतं तुम्हाला?
हा. हा. काही नाही, अतिशय उत्तम आहे.
बरं, आता मार्केटमध्ये जर बघितलं तर मार्केटमध्ये इतरांना रेट काय मिळतोय? आज तारीख किती आहे?
9.
आज 8.
9.
8.
8, 8 आहे का?
हा, 8 मार्च आहे.
हा.
तर आताच्या मागच्या ह्या 4-5 दिवसामध्ये काय रेट मिळत लोकांना 22, 23, 20, 22, 23 असे रेट मिळाले.
हा. हा, 22-23 पर्यंत आहेत.
हा, आता आपल्याला 25 ते 27 पर्यंत आपल्याला रेट मिळालेला आहे.
आपल्याला 25 ते 27 पर्यंत आपल्याला रेट. हा.
आणि मार्केटमध्ये एक नंबर आता ह्या आसपासच्या परिसरामध्ये मार्केटमध्ये तुमचा एक नंबर कांदा चालू आहे, पेरलेला कांदा आहे.
हो हो हो. पेरलेला कांदा.
शिवाय ह्याची कलर जे म्हणतोय पत्ती वगैरे, ह्या बाबतीत तुम्हाला काय बोलायचे?
पत्ती सुटत नाही. बाकीच्या कांद्याची पत्ती वाळल्यानंतर सुटती, नागडा बनतो, पण ह्या बनत नाही तसा.
हा, सुट्टी. हा हा हा, म्हणजे पत्ती सोडत नाही, कलर एकदम जबरदस्त आहे.
हा.
आता आपल्या ह्या ठिकाणी चिरंजीव पण आहेत. आपल्या या ठिकाणी उद्योजक योगेश सर, कसा वाटतो तुम्हाला कांदा दरवर्षीपेक्षा?
कांदा चांगला आहे यावर्षी, साईज बी चांगली आहे आणि कलर बी चांगला आहे.
हा, कलर पण
आणि कलर बी चांगला आहे आणि साईज बी चांगली आहे.
आणि रेट तुम्हाला चांगला मिळाला आहे.
रेट एक नंबर मध्येच गेला आतापर्यंत.
ओके, तर शेतकरी मित्रांनो हे पाहू शकता, हे कलर पहा, ही पत्ती पहा, हे आता हे असे या ठिकाणी वक्कल तयार केलेले आहेत. पाहूया, कांदा भरण्याचं काम चालू आहे.
शिवाजी राहिलं नाही. त्याची टाकून येतोय म्हणून.